तर ह्याला खालून पार पान काढायला लागतात. झालं. तर आज आम्ही चाललोय फिरायला, चाळ्याची भाजी गवसायला. तर चला जाऊया डोंगरात. रात्री काय गण्याला दिसलेला ना? मच्छरांना म्हणा जाऊ नका. तर आम्ही वरती चाललो होतो वनिता आणि मी. आम्हाला इथं भुंगे दिसले, कसे मस्त दिसतात.
मस्त.
तर हे आता आम्ही सोडून देतोय. अरे उडला, हो गेला.
ते बघ.
तर आता आम्ही झुरीला आलोय. आता झुरी झुरीलाच वरती जातो. बरं सापडती का भाजी. तर इथं आम्हाला एक वेल भेटलाय, पण उन्हाने तो खराब झालाय आणि काळा पण पडलाय, म्हणून इकडं अजून पुढे जातो थोडं. तर हे बघा खुबे.
हातात घे.
तर ह्यांची पण एक दिवस रेसिपी बनवूया. तर आम्हाला इथं एका जागी भेटलाय, पण तो लय वरती आहे आणि अडचण पण खूप आहे, म्हणून झाडाची फांदी तोडायला लागन. तर चला जाऊया बघू. पण बनव काढू ना आपण ना. हे झाड पण खूप उंच आहे आणि खाली पण आहे खड्डा, म्हणून आता खालूनच जाते ना, हाताने हात करून जेवढा निघेल तेवढा काढते. मला एवढं पण भीती वाटते मला.
तर आता हा बघा चाळाचा बार. तर आता या हाताने आम्ही दोघी जणी खाली वडतो वेल. तर आम्हाला एवढा दोघींना भेटलाय. तर आता जरा मैदानीला जातो आणि साफ करून घेतो. लई त्याला ह्या पानं बिनं वेल. तर ह्याला म्हणतात चाळचा बार. आज आज ह्याचीच रेसिपी बनवूया. तर आता आम्ही चाललोय वरती झुरीपाशी आणि आम्ही आज कवदर पण काढणार आहे आणि हे पण साफ करून घेतो पाला काढून.
मला पाणी प्यायला.
नंतर थांबा, आपण इथं जरा बसू, पाणी बिणी पिऊ. तर आम्ही इथं पाणी प्यायला आलोय. झरीतच पाणी पिणार आहे आम्ही. पाण्याची बॉटल पण नाही आणली, तर हे पाण्याचं केलंय पाणी प्यायला. पण नवरात्र झाली का मग बनवूया आपण इकडे घेऊन. मी पिशवी आणायला विसरले. तर हे रानकेळीचं पान आहे, ह्याच्यात काढते आता आणि ह्याच्यात घेते. तर एवढं पान बस होईल. त्याचा आता मी डोमा बनवते. तर ह्याला आता मी काडी लावते. तर ह्याला आता मी काडी लावते.
आई की फोन करावा हे.
तर हे बघा झालंय. तर आता आम्ही हे साफ करून घेतो पटापट. नाही चावती ना. तर आम्ही खालून बाहेर काढून आलो आणि गरम पण खूप झालतं आणि इथं धबधब्यापाशी आलोय, तर जरा मस्त गार गार वाटतंय आणि पाणी पण पडतंय. लोकेशन पण मस्त आहे. तर पुढचा व्हिडिओ पण आम्ही इथंच बनवायला येणार आहे. खूप यांची रेसिपी इथंच बनवू. तर हे एवढं मिळालंय आम्हाला रेसिपी पुरतं, बस झाला. साफ करून घेतलाय.
पुढं कवदर आहे, बघू असलं तर काढू आपण.
आहे.
आहे, याला कवदर आहे.
मग काढू आपण. तर हे बघा असं कवदर असतंय. तर त्याला पुढे नारळ पण आलाय, म्हणून ते झालंय आता ते आम्ही काढतो आणि नारळ पण घेणार आहे. नारळाची पण भाजी करू. तर हा बघा नारळ. तर ह्याला खालून पार पान काढायला लागतात.
झालं
ह्याचे डाग लागले तर डाग नाही निघती कपड्यांना.
तर हे बघा कवळं कवळं आहे.
हो काय इकडं काढ लागेल. हे बघ, हे काढायचं का?
तर ह्या नारळाची भाजी करत्यात. तर आम्ही नारळ पण घेणार आहे.
होय.
काय मोडू?
हा मोड, तळातून मोड डायरेक्ट.
तर आता हे मोडतो आम्ही आता.
घेऊन
जा पाण्यात धर ना.
जायला.
तर हे झालंय आता. तर मध्ये तोडते आणि उलटी साईड करून ठेवते परत.
पण आले
तर हा नारळ आपण भाजीला घेणार आहे. तर इथून मध्ये कट करते. तर ही बघा ह्याची भाजी करतात. तर ह्याची पण आपण रेसिपी बनवूया उद्या. तर हे बघा नारळातलं केळ. तर हे असं पण कच्चं पण खात्यात, कवळं कवळं. तर हे बघा असं असतं आतमधून. हे बघा, तर हे पण खात्यात, मस्त
पिकली का त्याला शेरगिली का ती
मस्त.
लागतंय.
नंतर पिकत पुन्हा.
तर हे आता झालंय, आता खातो आम्ही वनितांनी. तर हे काकडी सारखं लागतंय. तुम्हाला भेटलं तर नक्की ट्राय करा. आम्ही पण करतोय. आणि एकदम कवळं पण आहे आणि गोड पण लागतंय. तर आता आम्ही घरी चाललोय खात खातच. टाइम पण खूप झालाय आणि इकडं वाघाची पण भीती आहे. आणि रात्रीच आमच्या तिथे एक वासरू खाल्लंय, म्हणून आम्ही लवकर जातोय. आपल्या इकडे फार 200-250 रुपये घेतले आता. तर आता आम्ही खाली उतरून आलोय जंगलातून. तर आता घरांक चाललोय. तर हे खूप बघा कसे मोठे मोठे आहेत. तर आता नवरात्रामुळे बनवाय नाही भेटणार.